नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा एक डिसेंबर प्रोममध्ये अक्षरा काय माघार घेत नाही आणि म्हणते, अधिपती तुम्ही यांच्यावर ॲक्शन घ्या आणि तुम्ही नाही घेतली तर मी घेणार. सगळ्या लोकांसमोर हे चालू असतं, हे काय अधिपतीला आवडत नाही. तर तो मास्तरीनबाई तुम्ही ऐका, तुम्ही शांत व्हा, आपण नंतर बोलूया. अक्षरा मात्र खूप भडकलेली असते आणि म्हणते, नंतर बिंतर काही नाही, जो काय सोक्ष मोक्ष लावायचा तो आत्ताच. अधिपती तुम्ही एवढे शांत कसं राहू शकता? अहो बाकीचं ठीक आहे, पण भुवनेश्वरी मॅडमने मला वेडं करायचा प्रयत्न केला. प्रयत्न काय, जवळजवळ त्यांनी मला वेडं केलं होतं. अक्षरा असं काही मुद्दे मांडत असते की भुवनेश्वरी पण शॉक होते. चारूहास म्हणतो, अक्षरा तू हिला सोडू नको, पोलिसांना फोन कर. पहिले ते अधिपती चारूहासला दम देऊन शांत करायचा प्रयत्न करतो, पण यावेळेस चारूहास एवढा भडकलेला असतो की तोच अधिपतीची बोलती बंद करतो आणि म्हणतो, तुझ्या डोळ्यावर ह्या बाईने जे झापडं बांधले ना ते उघड. अरे तुझा राग नाही येत, आता कीव येते कीव. तुझ्या बायकोचे तिने एवढे हाल केले, तिला जवळजवळ वेडं ठरवलं. विचार करतोस का, तिचं रूप समोर आलं नसतं तर अक्षरा हॉस्पिटलमधून कधीच वापस आली नसती आणि तुझ्या आईची जागा चारूची जागा घेऊन हिने आयुष्यभर ह्या घरावर सत्ता गाजवली असती. तुला ती मुलगा मानते ना, पण तुझा संसार तोडून तिला तीळ मात्रही पश्चाताप झाला नसता. अरे बाई खूप नीच आहे. अधिपती तू तर माझं आयुष्यभर ऐकलं नाहीस, पण किमान बायकोचं तरी ऐक. तुला काय रे, तुला काही नाही, पण अक्षराने भोगले, मी भोगले. तुला हाताशी धरून ह्या बाईने आमचा मानसिक छळ केला. हे बोलणं ऐकल्यानंतर अधिपती समोर काहीच पर्याय राहत नाही. तरी पण आईसाहेबांचं भूत त्याच्या डोक्यावरून काय उतरत नाही. आता अधिपतीला कळून चुकतं की बाबा काय ऐकत नाही. तो चारूहासला म्हणतो, जे झालं ते झालं, आता बोलून माफ करूया. तुमच्यासाठी नाही, त्यांच्यासाठी नाही, माझ्यासाठी तरी, तुमच्या पोरग्यासाठी तरी तुम्ही हे लगीन करा. हात जोडून म्हणतो, होय म्हणा, तुम्ही माझ्यासाठी तुमच्या पोरासाठी एवढं करताल का? आता अधिपती एवढा किविलाने म्हणत असतो की भुवनेश्वरी त्याच्याकडं त्वऱ्यात बघून स्माईल करत असते. पण अधिपतीच्या या वागण्याने अक्षरा मात्र खूप शॉक असते, कारण अधिपतीला आईसाहेबांसमोर कुणाचीही किंमत नसते. तर तुम्हाला काय वाटतं, अधिपतीचं चारूहासने ऐकायला पाहिजे का? आणि जरी ऐकलं तर अक्षराने हे मान्य करायला हवं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.